कथा एका तरुण मुलाच्या जीवनातील एक अद्भुत आणि संवेदनशील अनुभवावर आधारित आहे. सुमित, जो एक छोट्या गावात राहतो, त्याच्या मामी अंजलीबद्दलच्या प्रेमळ भावना आणि त्यांच्या जीवनातील संघर्षाबद्दलची ही कथा आहे. सुमित आपल्या मामीला पाहून खूप खुश झाला. मामी हसत हसत त्याच्या जवळ आल्यावर त्यांनी त्याला मिठी मारली. त्यांना पाहून सुमितच्या मनात एक आनंदाची लाट उठली. त्याला जाणवलं की इथे त्याची ओळख असलेलं एकही व्यक्ती नाही. मामींचं बालपण त्याच्या गावातच गेलं होतं, कारण त्या आपल्या एक नातेवाईकांकडे शिक्षण घेत होत्या. मामींचं प्रेमळ वागणं सुमितला खूप आरामदायक वाटत होतं आणि त्याच्या मनात मामीच्या प्रती एक अनोखी आकर्षण निर्माण झाली. रात्री अकरा वाजता मामीने सुमितला त्यांच्या घरी घेऊन गेलं. बाहेर थंडी वाढत होती आणि मामीने सांगितलं की आता झोपायला हवं, कारण थंडीत शरीर थंड होईल. मामी त्याच्या खूप जवळ आल्या आणि त्यांच्या हातांनी सांभाळून त्यांची ओळख करून दिली. सुमितने त्यांना सांगितलं की त्याचं नाव सुमित आहे, तो बावीस वर्षांचा आहे आणि तो एका छोट्या गावात राहतो. या घटनेच्या मागे एक खास कारण होतं. सुमित आपल्या नातेवाईकांच्या लग्नासाठी त्यांच्या गावात गेला होता. खरंतर त्याला लग्नात जाण्याची इच्छा नव्हती, पण मम्मी पप्पांनी त्याला पाठवलं. मामी अंजलीचं घर त्या गावात होतं जिथे त्यांचं लग्न झालं होतं. मामीला सहा वर्ष झाली होती, पण अजून त्यांना मुलं झालेली नव्हती. सुमितच्या मनात मामीच्या प्रती एक गोडसर आणि गुमशुम भावना जागृत झाल्या. मामींच्या सौंदर्याने सुमितला मोहित केलं. मामी त्या दिवशी अगदी मोहक दिसत होत्या, जणू काही त्या कुठल्या हिरोईनपेक्षा कमी नव्हत्या. त्यांच्या सौंदर्याचं वर्णन करणं सुमितसाठी कठीण होतं, पण त्याच्या मनात एक विचार येत होता की तो मामीला गळ्यात घालण्याचे स्वप्न बघत आहे. त्याला कळत नव्हतं की त्याच्या मनात असे विचार येत होते, पण त्याने आपल्या मनाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. डिसेंबर महिना होता, त्यामुळे थंडी वाढत होती. सुमितच्या मनात विचार आलं की अशी थंडी असताना रात्र कशी जाईल. पण देवाने त्याच्या प्रार्थनेला ऐकलं आणि मामी हसत हसत त्याच्या जवळ आल्या. त्यांनी सुमितला गळ्यात घेतलं आणि तो खूप आनंदित झाला. मामींचं त्याच्याशी वागणं त्याला आराम देत होतं. त्यांचा स्पर्श त्याला ओढत होता आणि त्याच्या मनात मामीच्या प्रेमाची भावना वाढत चालली होती. सुमितने मामीला विचारलं की ती कशी आहे, तर मामीने सांगितलं की ती काही चिंतेत दिसत आहे.
सुमितने मामीच्या रात्रीच्या झोपण्याच्या समस्येबद्दल सांगितलं आणि मामीने त्याला आश्वासित केलं की तो तिच्या घरावर जाऊन आरामात झोपू शकतो. सुमितने आनंदाने मामींच्या सोबत त्यांच्या घराच्या दिशेने निघालं. अंधारात मामीने त्याचा हात धरायला सांगितलं, कारण रस्त्यावर तो गोंधळ होऊ शकला असता. त्यानंतर सुमित आणि मामी एकमेकांच्या हातात हात धरून त्यांच्या घराच्या दिशेने जात होते. काही इतर लोकही त्या मार्गावर जात होते आणि तेव्हा काही बायकांनी मामीबद्दल बोलत असलेल्या गोष्टी ऐकल्या. त्यातील एका बाईने सांगितलं की उद्या त्यांच्या मुलीचा साखरपुडा आहे आणि मामीला बोलवू नका, नाहीतर शुभ प्रसंगी वांजुट्या बायकांची सावळी पण पडू नये. मामीच्या चेहऱ्यावर दुःखाचं सावट आलं. सुमितच्या मनात मामींच्या दुःखाबद्दल खूप दुःख झालं आणि तो मामीला थांबायला सांगितलं. मामी थांबल्या आणि सुमितने त्यांच्या दोन्ही बाजू पकडून सांगितलं की त्यांना या लोकांच्या बोलण्यावर लक्ष द्यायला नको. मामीच्या मनातील दुःखाचे कारण समजून घेतल्यावर मामी रडू लागल्या. सुमितने त्यांना समजावलं की यामध्ये त्यांचा काहीही दोष नाही आणि त्यांना दुःख होण्याचं काही कारण नाही. मामी रडून म्हणाल्या की ह्या गोष्टी त्यांनाही सहन कराव्या लागतात. सुमितने मामीला आश्वासित केलं की एक दिवस सर्व काही नीट होईल. मामीच्या मनातील दुःख कमी होईल असं त्याने सांगितलं. सुमितच्या या शब्दांनी मामीला थोडा दिलासा मिळाला आणि त्यांनी त्याला गळ्यात घेतलं. गेल्या काही वेळात सुमितने मामीचा हात धरून त्यांच्या पलंगावर गप्पा मारायला सुरुवात केली. सुमितने अचानक मामीला विचारलं की इतक्या वर्षांनी त्यांना अजून मुलं का नाही. मामीने उदास होत सांगितलं की तिच्या पतीमध्ये काहीतरी कमी आहे आणि त्यांना मुलं होत नाही. मामीने सांगितलं की तिने क्लिनिकमध्ये टेस्ट केली होती आणि तिला सांगण्यात आलं की त्यांच्या पतीला काही समस्या आहे. मामीच्या अश्रूंनी सुमितच्या मनात आणखी दुःख जागृत झालं. सुमितने मामीच्या अश्रू पुसले आणि त्यांना आश्वासित केलं की एक दिवस सर्व काही चांगलं होईल. मामीने त्याचा हात धरला आणि त्याला सांगितलं की तो एक चांगला माणूस आहे जो स्त्रियांच्या वेदनांना समजून घेतो. मामीच्या या शब्दांनी सुमितला खूप आनंद झाला. मामीने सुमितला जरा जवळ येत विचारलं, तुला कधी विचार आला आहे का तुझ्याकडे एक गर्लफ्रेंड असावी? सुमितने उत्तर दिलं की त्याला अशी कोण भेटलीच नाही. मामीने हसून विचारलं की त्याला कशी गर्लफ्रेंड हवी आहे. सुमितने त्वरित उत्तर दिलं, बिलकुल तुमच्यासारखी. मामीने हसत हसत त्याला सांगितलं की ती खूप सुंदर आणि समजदार आहे.
मामीने सुमितला विचारलं, माझं तुला कसं वाटतं? सुमितने उत्तर दिलं की मामीची खूप चांगली वाटते. आता त्याला विश्वास येऊ लागला की मामीही त्याच्यात इंटरेस्ट घेत आहे. दोघे एकत्र असताना त्यांच्यातील वातावरण हळूहळू उबदार होत जात होतं. मामीने त्याला सांगितलं की तो पहिला व्यक्ती आहे ज्याला तिच्यात इतके गुण दिसतात. सुमितच्या मनात विचार आला की तो मामीला एक गोष्ट सांगायची आहे, पण शब्द तोंडावर येऊन थांबले. त्याने धाडस करून मामीला सांगितलं की, मामी, मी तुम्हाला औलाद देऊ इच्छितो. हे ऐकून मामी गप्प झाल्या आणि सुमितने देखील थोडं घाबरलं. मामीने काही वेळाने शांततेला तोडत सांगितलं की तिने याबद्दल विचार करायला हवं. सुमितने तिला सांगितलं की ती विचार करेल आणि त्यांनी झोपायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सुमितने लवकर उठून भाडा सोडायला जायचं होतं. संध्याकाळी परत आल्यावर मामीने त्याला पाहिलं आणि त्याला हसत सांगितलं की ती संपूर्ण दिवस त्याला मिस करत होती. मामीने कॉफी बनवली आणि दोघे बेडवर बसले. मामीने सुमितच्या कालच्या गोष्टीशी सहमत असल्याचं सांगितलं. मामीने सांगितलं की सुमितने तिची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आहे. सुमितने मामीला आश्वासन दिलं की तो फक्त तिचं सुख पाहू इच्छितो. दोन दिवस मामीच्या घरी राहिल्यावर मामीच्या डोळ्यात अश्रू होते. सुमितने मामीला गळ्यात घेतलं आणि परत भेटण्याचे वचन दिलं. सुमारे अडीच महिन्यांनी सुमितला मामीचा फोन आला. मामीने सांगितलं की तिला आई होण्याचा आनंद झाला आहे. सुमितने देवाचे आभार मानले. दिवाळीच्या काही दिवसांनी मामीला पुत्र झाला. सुमित खूप आनंदित झाला, पण त्याला मामीच्या घरात जाणं योग्य ठरलं नाही. अखेर दोन वर्षांनी एका नातेवाईकाच्या लग्नात मामीची भेट झाली आणि सुमितने तिथे मामीच्या मुलाला पाहिला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्याने स्वतःला आवरलं. मामी खूप खुश होत्या आणि त्यांच्या आनंदाने सुमितने आपल्या जीवनात यशस्वी झाल्याचं अनुभवले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून कळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.